आई नावाचा महिमा. आज जो तो हात वर करण्यात माहीर झाला आहे. हम दो हमारे दो मध्येच पिसत जात आहे. जिम्मेदारी घ्यायला पुढे साव सरसावत चला. मायबापाला पण आपल्यासोबत ठेवत चला. काय आला व काळ आता, कुठे गेला तो आजीने केलेला वरण भात? नाकातील शेंबूड पुसायला कसे सरसावत होते घ्यायला हात आईचा तो पदर. आज तिच्या सहवासावरूनच होतो गदर. आज मी पाहतो ती वृद्धाश्रमा आत भरत आहे तिचे उदर. करा थोडी तरी तिच्या त्यागाची कदर. तिला मम्मी म्हणा की मॉम म्हणा का आई म्हणा की माय, अजून म्हणा कोणी मदर, फक्त करू नका अनादर. काहीही करा पण तुम्ही जन्मभर पण मायबापाला सांभाळा अगोदर. विसरू नका आपल्याला न पाहतासुद्धा जिला कळत होते आपली भावना, असताना ती गरोदर. कसे सहन करत असेल वेदना तिचे ते उदर. मारली आपण लाथ पोटी तिच्या आपल्या जन्मा अगोदर, तरी तिने केले संगोपन ठेवून उपाशी आपले उदर. आई बाबाच्याच नावाचा काय गाऊ मी महिमा, आहे मी पामर. देवाच्या अस्तित्वा आधीपासूनच आहे आईबाबांचेच नाव अमर. गुलाब अजाण असतो त्याचा सुगंधापासून, चंदनाला कोठे माहीत असते त्याच्या गंधाचा महिमा. हिऱ्याला पण भान नसते त्याच्या अनमोलतेचं, तसेच चांगला माणूस पण अजाण असतो आपल्या सद्गुणांबद्दल. स्वतःला स्वतःचा स्वभाव माहीत नसतो फारसा, म्हणून जीवनात पाहावा लागतो आरसा. मग आरसा गुरूचा असो, मित्राचा असो, शत्रूचा की आप्तेष्ट. जो करतो आपल्या आधी दुसऱ्याचा विचार तोच ठरतो श्रेष्ठ. जो नेतो सर्वांना सावरून तोच असतो ज्येष्ठ. जीवनात रंगरूपाला नाही तर भावरूपाला द्या तुम्ही प्राधान्य. शून्य शून्याचेही मोल आहे अनमोल, फक्त जीवनात नका जाऊ देऊ तोल. आज ज्याचे आहे गोड बोल त्याच्यासाठी वाजतो ढोल. जीवनाचा विषय आहे खूप खोल, नका करू कसला त्यात झोल, मगच ठेवता येईल त्यात समतोल. बदलू शकतो आपण इतिहास, सोडवू कोणतेही जीवनाचे गणित, हाती घ्या फक्त प्रेम, श्रद्धा, आपुलकी, विश्वास आणि मेहनतीचे शस्त्र. मग सुखी जीवनात येणार नाही कोणतेही शास्त्र. मग पहा कसे सुटले तुमच्या यशाचे ब्रह्मास्त्र. जीवनात जीवनात सर्व काही विसरा, मात्र आई वडील आणि विसरू नका मित्र, कारण तेच आहेत आपले खरे सूत्र. त्यांच्यामुळेच बदलते आपल्या जीवनाचे चित्र. वागू नका त्यांच्याशी विचित्र, रहा मिसळून रहा मिळून मिसळून आणि एकत्र.